नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत मृत्यूपत्र नोंदणीकृत असावे की अनोंदणीकृतही चालेल. आता प्रथमतः आपण नोंदणीकृत आणि अनोंदणीकृत या शब्दांचा अर्थ समजून घेऊयात. नोंदणीकृत म्हणजे दुय्यम निबंधक कार्यालयात नोंदणी केलेले आणि अनोंदणीकृत म्हणजे साध्या कागदावर लिहून ठेवलेले परंतु त्याची नोंदणी केली नाही असे. हो, जे साध्या कागदावर लिहून ठेवलेले आहे ते मृत्यूपत्रसुद्धा वैध असते. नोंदणी अधिनियम 1908चे कलम 17 व 18मध्ये सक्तीच्या नोंदणी व वैकल्पिक नोंदणी किंवा ऐच्छिक नोंदणी याचा उहापोह केलेला आहे. त्यानुसार मृत्यूपत्राची नोंदणी ही ऐच्छिक आहे. मग मृत्यूपत्राची नोंदणी करावी की करू नये? जर तुम्ही मला विचाराल तर मी तुम्हाला सांगेल की मृत्यूपत्राची नोंदणी अवश्य करावी, कारण मृत्यूपत्राचा अंमल हा मृत्यूपत्रकर्त्याच्या मृत्यूनंतर सुरू होत असतो. त्यावेळी त्यास कुणी हरकत घेतली तर नोंदणीकृत मृत्यूपत्र सिद्ध करणे, खरे आहे हे सिद्ध करणे हे तुलनेने सोपे असते. क्रमांक 2, मृत्यूपत्र नोंदणीचा खर्च हा अत्यल्प असतो. क्रमांक 3, तुमच्या सोयीनुसार राज्यातील कुठल्याही दुय्यम निबंधक कार्यालयात जाऊन तुम्ही मृत्यूपत्राची नोंदणी करू शकता. क्रमांक 4, हा दस्तऐवज कायमस्वरूपी जतन केला जातो आणि तुमच्या मृत्यूनंतर याची कॉपी कोणालाही अगदी सहजरित्या मिळू शकते, परंतु तुमच्या हयातीमध्ये याची गोपनीयता राखली जाते, हा कुणालाही दिला जात नाही. त्यामुळे रजिस्टर्ड मृत्यूपत्र करणे केव्हाही चांगले. धन्यवाद.